नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर आपण एका व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे तो म्हणजे शेकडेवारी. शेकडेवारी शिकत असताना शेकडा म्हणजेच शंभर ही गोष्ट आपल्या कायमस्वरूपी ध्यानात असली पाहिजे. टक्केवारी किंवा शेकडेवारी हे दोघं एकाच अर्थाचे शब्द आहेत, हे सुद्धा आपल्या लक्षात असलं पाहिजे. शेकडेवारी शिकत असताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात, त्यामध्ये कसोट्या, पाढे या गोष्टी जर आपल्या क्लिअर असतील तर आपल्याला व्हिडिओ कसोट्या आणि पाढे जर आपले क्लिअर असतील तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे गणित सोडवताना त्याचा उपयोग होत असतो. असंच या शेकडेवारी प्रकरणामध्ये आहे. जर तुमच्या कसोट्या आणि पाढे व्यवस्थित असतील तर तुम्हाला हे गणित सहजासहजी सोडवता येतील. चला तर आता कोणतीच वेळ न दौडता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी पहिल्या प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे. एक वीस टक्के, हा वीस आणि त्याला आहे टक्के, टक्के म्हणजेच काय शंभर, तर टक्केचं चिन्ह अशा प्रकारचं असतं, हे सुद्धा गोष्ट लक्षात असू द्यायची आहे. या ठिकाणी वीस टक्के बरोबर किती अशा प्रकारचं उदाहरण आहे. तर वीस टक्के हे सोडवायचं कसं, तर बघा वीस म्हणजे हा वीस जसा तसा लिहून घ्यायचा, त्यानंतर टक्के, टक्के याचा अर्थ घ्यायचा शंभर, टक्के म्हणजेच काय शंभर अशा प्रकारे. त्यानंतर आता तुम्हाला याला सोडवायचं असेल तर हा शून्य आणि हा शून्य हे दोघं कॅन्सल झालेत, वरती उरला दोन आणि खाली उरलेत दहा. आता एक गोष्ट अजून कायमस्वरूपी लक्षात ठेवा, जर छेदस्थानी एकावर शून्य येत असतील तर भाग देण्याची काही गरज नाही, कारण पॉईंटमध्ये उत्तर आणताना आपल्याला सहज सोपं होतं. तर कशा प्रकारे बघा, वरचं उत्तर जे असतं ते जशाच्या तसं लिहायचं, म्हणजे अंशातला दोन हा जसाचा तसा. त्यानंतर आता एकावर एक शून्य आहे म्हणून डावीकडून उजवीकडे एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, म्हणजे एक अंक सोडून आपण पॉईंट द्यायला पुढे काही नाही म्हणून शून्य घ्यायचा. अशा प्रकारे याचं उत्तर आलं शून्य पॉईंट दोन. जर एकावर दोन शून्य असतील तर दोन अंक सोडून द्यायचे, एकावर तीन शून्य असतील तर तीन शून्य सोडून द्यायचे, अशा प्रकारे. पुढचं उदाहरण, उदाहरण क्रमांक दोन, पंधरा टक्के बरोबर किती. मागच्याप्रमाणेच पंधरा हा जसा तसा अंक लिहायचा, टक्के टक्के याचा अर्थ आहे शंभर.
आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर पाचच्या कसोटीने भाग जातो, मात्र मी मागे सांगितल्याप्रमाणे जर एकावर शून्य येत असतील तर भाग देण्याची गरज नाही, तर आपलं उत्तर पॉईंटमध्ये लवकर येऊ शकतं. आणि जर तुम्ही याला भागाकार देऊन किंवा भाग देऊन जरी उत्तर काढलं तरी शेवटी तेच उत्तर येतं. त्यामुळे इतका जो वेळ आहे तो खर्च न करता आपण एकावर शून्य जर असेल तर पटकन उत्तर काढू शकतो. तर बघा, एकावर या ठिकाणी परत शून्य आहे, म्हणून आपण करूया असं की हा पंधरा जसा तसा लिहूया. त्यानंतर पंधरा जसा तसा लिहिल्यानंतर आता एकावर दोन शून्य आहेत म्हणून दोन अंक सरकवायचे, ते डावीकडून उजवीकडे, एक दोन, हे दोन अंक सरकवल्यानंतर पॉईंट द्यायचा आणि पुढे द्यायचा शून्य. शून्य यासाठी द्यायचा, जर अंकच राहत नसेल तर त्यामुळेच शून्य द्यायचा, जर अंक राहत असेल तर तो अंक जसा तसा लिहायचा, अशा प्रकारे. त्यानंतर तिसरं उदाहरण बघा. तिसरं उदाहरण आहे एकशे एकोणचाळीस टक्के बरोबर किती. आता या उदाहरणामध्ये एकशे एकोणचाळीस हा अंक जसा तसा लिहिल्यानंतर छेदस्थानी टक्के म्हणजेच काय शंभर. या ठिकाणी बघा, आता एकशे एकोणचाळीस आणि शंभर या संख्यांना कोणत्याच कसोटीने भाग जात नाही, तरीसुद्धा एकावर छेदस्थानी दोन शून्य आहे, म्हणून करायचं काय तर हा एकशे एकोणचाळीस अंक जसा तसा लिहिल्यानंतर अंशातला छेदस्थानी एकावर परत दोन शून्य आहे, मग बघा डावीकडून उजवीकडे दोन अंक सरकवायचे, एक दोन, हे दोन अंक सरकवून पॉईंट, म्हणजेच उत्तर आलं एक पॉईंट एकोणचाळीस. आता या ठिकाणी शून्य देण्याची गरज राहिली नाही, कारण एकावर दोनच शून्य होते म्हणून एक दोन दोन अंक सोडून आपण पॉईंट दिला आणि पुढचा एक हा जसाचा तसा राहिला. प्रश्न क्रमांक चार, एक हजार टक्के बरोबर किती. आता या ठिकाणी एक हजार टक्के म्हणजेच एक हजार हा वरचा अंक जसाचा तसा, त्यानंतर टक्के, टक्के म्हणजेच शंभर, ठीक आहे, एक हजार टक्के म्हणजेच शंभर. आता या ठिकाणी हा शून्य, हा शून्य, हा शून्य, हा शून्य अशा प्रकारे दोन दोन शून्य कट केल्यानंतर वरती अंक उरला फक्त दहा आणि छेदस्थानी उरला एक. जर छेदस्थानी काही अंक एक उरत असेल तर तो एक अंक लिहिण्याची गरज नसते, मात्र एक सोडून जर इतर अंक असतील तर तो अंक आपल्याला लिहायचाच असतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची, ठीक आहे. त्यानंतर पाचव्या प्रकारचं उदाहरण आहे दोन पॉईंट तीन टक्के बरोबर किती. आता हे उदाहरण थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. या ठिकाणी सोडवताना काय करायचं, मुळीच घाबरायचं नाही. दोन पॉईंट तीन हा जसा तसा लिहायचा, टक्के म्हणजे शंभर जसेच्या तसे लिहायचे. आता करायचं काय तर वरचा जो अंशामधला दोन पॉईंट तीन आहे यातला पॉईंट काढायचा, म्हणजे पॉईंट जर काढला तर संख्या राहिली तेवीस आणि छेदस्थानी हा शंभर जसाचा तसा.
आता यापुढे काय करायचं, तर पॉईंट नंतर हा एकच अंक होता म्हणजेच छेदस्थानी एक शून्य वाढवायचा. पॉईंट नंतर एकच अंक होता म्हणून छेदस्थानी एक शून्य वाढवायचा. जर पॉईंट नंतर दोन अंक असतील तर दोन शून्य वाढवायचे, पॉईंट नंतर तीन अंक असतील तर तीन शून्य वाढवायचे. याचाच अर्थ पॉईंट नंतर जितके अंक असतील तितके शून्य छेदातल्या एकावर वाढवायचे. ठीक आहे, या ठिकाणी एकावर एकच सॉरी पॉईंट नंतर एकच अंक होता म्हणून आपण एकच शून्य वाढवला आणि शंभर जसे तसे होते म्हणून फक्त एकच शून्य वाढवला. दोन शून्याचे आता तीन शून्य झाले. त्यानंतर करायचं काय, आता एकावर तीन शून्य झालेत म्हणून वरचा अंशातलं उत्तर जसं तसं लिहायचं. त्यानंतर एकावर तीन शून्य आहेत, एक दोन तीन म्हणून डावीकडून उजवीकडे तीन अंक सरकवायचे, एक दोन. आता अंक नाहीच आहे, मग अंक जर नसेल तर शून्य घ्यायचा. ठीक आहे, अंक नसेल तर शून्य घ्यायचा. असं मानूया की चार अंक आहेत एकावर, चार शून्य आहेत, मग काय करायचं, जर शून्य नसेल तर अजून चौथा शून्यच घ्यायचा. ठीक आहे, मग या ठिकाणी एकावर तीन शून्य आहेत, मग या ठिकाणी एक दोन हे दोन अंक तर होते, मात्र तिसरा अंक नव्हता म्हणून आपण शून्य वाढवला. मग आता बघा तीन अंक झालेत म्हणजे एकावर तीन शून्य होते तर तीन अंक झाले, एक दोन तीन. त्यानंतर पॉईंट द्यायचा आणि पुढे काही नाही म्हणून परत काय द्यायचा, शून्य द्यायचा. अशा प्रकारे या दोन पॉईंट तीन टक्केचं उत्तर आलं शून्य पॉईंट शून्य तेवीस. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या इतर विद्यार्थी मित्रांना सुद्धा पाठवा. तसेच नवोदयची परीक्षा जे काही विद्यार्थी देत असतील त्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा. ठीक आहे, आणि आतापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची सगळे काही जे नोटिफिकेशन्स असतील त्या वेळेवर भेटत राहतील. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.